तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
अं, शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतंय ते त्यालाच पूर्ण झालंय. रोजगारी भलताच हे वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं, आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरालंय शिल्लक माग? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला का- काही कर्ज किती आहे?
कर्ज काय अंजीमन थोडं आहे चाळीस हजार,
हं.
ती बी माफ होत नाही काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात,
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही, कुठलीच नाही.
शासनाची कुठली मदत? हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं.
शेत पाच एकर आणि मुलगी एक, मुलगा एक. मला मुलीचं लग्न झाले, मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही हो का असं काय काय करून खाता.
बरं, शेती किती म्हणजे कोरडवाहू आहे की भिजवायची आहे?
को कोरड भाऊ.
बरं, पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला या?
वीस हजार येत असं, पण हो का आम्ही काही ते देत आहो, काय कसं काय कसं काय करता, तर आम्हाला घडल तसं करता.
बरं, याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला?
उत्पन्न किती तीस हजाराचा तर आमच्याला काही त्याला होईच ना, हाताने केल्यानं किती होतं हो. लोक कशानं कशानं काढतात, आम्ही काय करा.
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता तसंच करता, आता करणं भाग आहे की.
हा, एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता कवा ट्रॅक्टर हातानंच लावता आम्ही, कापूस हातानं लावता.
अं, बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीलाजाचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हा हा काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून अं, हे करता तुम्ही?
आठ वर्ष झालं, आठ नऊ वर्ष झालं, कळीन झालं.
हं. काही कर्जमाफी?
कर्ज माफी काय अंजेबन हाय, माप नाही काही नाही, भरता उचलता असं कर.
हं, किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजुमन?
चाळीस हजार ते मालकालाच आहे, आणि ते पाच एकर आहे ते बी दोघात आहे शेत.
बर. हं.
मला काही ते अंजेबन बी नाही.
बरं, ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का?
भागीत तसंच बिनीला जायचं भागीन.
हं.